मस्त अशी बघा, हिवाळा लागला की आपल्याला भरपूर अशा हिरव्यागार पालेभाज्या बघायला मिळतात. तर आपण आज अशी मस्त मेथीच्या भाजीपासून पराठे बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. आधी बघा मसाला बघूया. लसूण घेतलेला आहे 8 ते 10 पाकळ्या, अद्रक घेतलं, हिरवी मिरची घेतली 7 ते 8, धने घेतले, जिरे घेतले. आपल्याला हे सर्व साहित्य लागणार आहे पराठे बनवण्याकरता. आता बघा इथं मेथी अशी स्वच्छ मस्त छान धुवून घेतली, 3 ते 4 पाण्याने चाळणीमध्ये नितळत ठेवली होती. आता बघा अद्रक, हिरवी मिरची, धने, जिरं, लसूण याची मिक्सरला आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आणि आपण यासोबत खाण्यासाठी एक छान अशी शेंगदाणा चटणीसुद्धा बनवणार आहे. आता बघा आपलं धने, जिरं, अद्रक, लसूण सगळं आपलं दळून झालेलं आहे. त्यानंतर आपलं मेथीतलं पाणीसुद्धा सगळं निघून गेलेलं आहे. आणि बघा मस्त अशी हिरवीगार मस्त मेथी, खूप सुंदर असे हे पराठे आणि चटणी लागते, शेंगदाणा चटणी तुम्ही नक्की बनवून बघा. आता मेथी थोडी थोडी मस्त अशी छान बारीक कट करून घ्यायची. आता मेथी बघा अशी छान अशी पूर्ण बारीक कट करून झालेली आहे. आता पुढं आपण बघूया आपल्याला कोणकोणते पीठ वापरायचे आहे. आता बघा इथं मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं, 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलं, त्यानंतर 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं, त्यानंतर अर्धी वाटी मी डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घेतलं, चना डाळीचं पीठ. आणि तुम्ही नक्की या प्रकारे बनवून बघा. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि तुम्ही भाजी कमी जास्त करू शकता, आपल्याला कितपत कसं वापरायचं त्यानुसार. पण तुम्ही नक्की या प्रकारे मेथीच्या भाजीचे पराठे नक्की बनवून बघा, तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. आता सगळं बघा मीठ टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं पूर्ण पीठ. आणि त्यानंतर आता आपल्याला थोडासा ओवा टाकायचा आहे, म्हणजे खूप छान असं एक टेस्ट येते आपल्या पराठ्यांना. आणि त्यानंतर आपण जे पेस्ट केलेली आहे लसूण, जिरं, धने, अद्रक आणि <coughs> मिरच्या, त्याची पेस्ट करून घेतली, ती पण टाकून घेतली. आता इथं बघा मी थोडंसं दही टाकलेलं आहे, एक 3 ते 4 चम्मच मी घोटून घेतलं होतं, म्हणजे दही कढी बनवण्याकरता, म्हणून थोडंसं पातळ आहे, मग दही टाकून घेतलं. दही नक्की टाका, दह्यामुळे खूप छान असे पराठे लागतात मेथीचे. आता बघा आपण मेथी पण जी कट करून घेतली होती ती टाकून घेतली. छान असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करायचं. खूप सुंदर असे हे पराठे तू थंडीच्या दिवसांमध्ये गरम गरम चटणीसोबत, शेंगदाणा चटणीसोबत खूप छान लागतात. आणि तुम्हाला जर खोबऱ्याची चटणी आवडत असेल तर तुम्ही नक्की करा, पण खानदेशमध्ये सहसा शेंगदाणा चटणीच फेमस आहे, ती आवर्जून खाल्ली जाते. तुम्ही लोणच्यासोबतसुद्धा खाऊ शकतात. आता बघा मी थोडं थोडं पाणी टाकून असा गोळा मळून घेतला आणि हळद पावडरसुद्धा मी टाकलेली आहे, पण ते स्किप झालेलं आहे, दाखवायचं राहिलं कॅमेरा बंद असल्यामुळं. आणि आता बघा मस्त असं तेलाचं मी अर्धी एक पडी छोटी पडी आहे तेवढं तेल टाकून छान असं बघा मी दोघा हातांनी छान असं मिक्स करत आहे. म्हणजे आपण जितकं मऊ करू आपले पराठे तितके छान खुसखुशीत मस्त मऊसूद होतील. आणि त्यानंतर आता हे एक 15 ते 20 मिनटं झाकून ठेवायचं. आता आपण शेंगदाणा चटणीची तयारी करून घेऊया. बघा तवा तापलेला आहे, गॅसवर आपण तवा ठेवला आणि गॅस लावून तवा मस्त छान तापल्यानंतर आपण शेंगदाणे टाकून घेतले. शेंगदाणे असे मस्त छान असे खरपूस भाजून घ्यायचे. त्यानंतर 10 ते 12 हिरवी मिरची घेतलेली आहे मी, इथं लवंगीच मिरची घेतलेली आहे. आणि मिरची थोडीशी भाजल्यानंतर बघा मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल नक्की टाका म्हणजे शेंगदाणा चटणीला छान अशी एक टेस्ट येते. आता इथं बघा मी 10 ते 15 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे आणि खूप सुंदर अशी ही शेंगदाणा चटणी लागते धपाट्यांसोबत. आम्ही धपाटेही म्हणतो किंवा मेथी पराठेही म्हणू शकतात तुम्ही. तुम्ही काय म्हणतात मला नक्की सांगा. आता बघा मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, चटणी दळून घेतली. आधी कोरडीच फिरवून घेतलं, नंतर थोडंसं पाणी टाकून फिरवून घेतलं, मग सर्वात लास्टला कोथिंबीर टाकली. मग छान परत मिक्सरला एक छान चटणी तुम्हाला कितपत जाड बारीक हवी तशी दळून घ्यायची आणि आता मिक्स करून घ्यायचं. मीठसुद्धा मी शेंगदाणे मिरचीमध्येच टाकलं होतं. आता इथं एक तडका द्यायचा आहे. बघा मी ती 2 पड्या तेल छान कडकडीत गरम होऊ दिलं, त्यामध्ये मोहरी टाकली आणि थोडासा हिंग टाकला, 7 ते 8 कढीपत्त्याचे पानं टाकले आणि लगेच गरम गरम तडका आपल्या चटणीला देऊन द्यायचा आहे. तुम्ही नक्की ही शेंगदाणा चटणी नक्की बनवून बघा, इतकी सुंदर लागते मेथीच्या पराठ्यांसोबत किंवा धपाटे म्हणू शकता किंवा थेपले म्हणू शकतात. तुम्ही काय म्हणतात मला नक्की सांगा. आता बघा आपलं पीठसुद्धा छान असं भिजलेलं आहे. खूप असं पातळ करायचं नाही, नाहीतर मग चिटकतं ते. आणि छान असं आता थोडासा गोळा मी काढून घेतला आणि छान असं तेलाचा हात लावून लावून आता मी छान असं मऊ करून घेतलं. आता आपल्याला कितपत कसं जाड बारीक हवं तसे गोळे तयार करून घ्यायचे आणि मस्त असा पराठा आता आपल्याला लाटायचा आहे. बघा मी इथं पीठ घेतलेलं आहे, इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे लावण्यासाठी. आता थोडंसं आपल्याला छोटीशी पोळी करून मग बघा अशी 3 पोळी आपल्याला हा पराठा तयार करायचा आहे आणि खूप सुंदर होतो. आता दुसरा पण गोळा तयार करून घेऊया आपण, म्हणजे आपले पराठे पटपट होतील आणि अप्रतिम चवीची ही रेसिपी आहे. आणि थंडी लागली का खूप असं काहीतरी गरम गरम मस्त खावं वाटतं. आणि या प्रकारे जर तुम्ही खरोखर पराठे बनवले तर नक्कीच मला कमेंटमध्ये तुम्ही सांगाल की पराठे खरोखर अप्रतिम चवीचे झालेले आहे, खूप छान लागतात. कारण आपण त्याच्यामध्ये धने जिरंसुद्धा दळलेलं असतं, मिरची, लसूण, अद्रक, हिरवी मिरची, त्याच्यामुळे त्याला टेस्ट खूप येते. ओवा टाकलेला आहे आणि तीळ पण टाकलेली आहे. तीळ मला तुम्हाला सांगायचं लक्षात नाही राहिलं. आणि असा त्रिकोणी त्रिकोणीच आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्ही गोलसुद्धा लाटू शकता.
आपल्याला हवा तसा आपण करू शकतो आपल्या आवडीनुसार. आणि थोडंसं वेगळा आकार दिला म्हणजे पण मग मुलांना कसं थोडंसं वेगळं वाटतं, काहीतरी नवीन केल्यासारखं. आता आपला पराठा बघा लाटून झालेला आहे. आता तवा पण छान तापलेला आहे. तव्यावर मी थोडंसं तेल टाकलं आणि बघा आपला मेथीचा पराठा मस्त मी आता टाकून घेतला. छान भाजून घ्यायचा आहे. खरपूस आपल्याला खूप सुंदर असे गरम गरम हे लागतात. नक्की तुम्ही बनवून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या कोणी नवीन मैत्रिणी जॉईन झाल्या असतील आपल्या सोनाक्षी बराटे व्हेज रेसिपी या चॅनलला, तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी आवडते का. खूप छान बघा असं आपला पराठा बघा तयार होत आहे. अगदी मऊसूद की लगेच तुटतो. आता बघा मी दोघं पराठे तयार करून घेतलेले आहे आणि बाकीचे सुद्धा आता तयार करायचे आहे. असे मस्त बघा एका प्लेटमध्ये पराठे फोल्ड करून मी ठेवले आणि घडी मारून आणि मस्त अशी शेंगदाणा चटणी घेतली छान अशी. तुम्हाला परत वरतून तेल घ्यायचं तर तुम्ही थोडंसं घेऊ शकता चटणीवर आणि पराठ्यालाही थोडंसं तेल लावून लावून शेकायचा. मस्त लोणचं घेतलेलं आहे. काय सुंदर मस्त गरमागरम थंडीच्या दिवसांमध्ये मेथीचा पराठा किंवा मग आम्ही धपाटे म्हणतो, तुम्ही थेपले पण काय कोणी थेपले म्हणतं, जे म्हणायचं ते तुम्ही म्हणू शकता. पण तुम्ही नक्की या प्रकारे बनवून बघा आणि मला सांगा. श्री स्वामी समर्थ.